नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. मार्च महिन्याच्या मध्यावरती आपण आलो आहोत आणि कडक उन्हाळ्या सध्या राज्यभरात जोरदारपणे सुरू आहे. हे होत असताना फलटणचं राजकारणही आता पूर्णपणे तापलेलं आहे आणि अशाच तापलेल्या अवस्थेमध्ये ज्या दोन दिग्गज नेत्यांमध्ये आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी जडत आहेत, हे दोन दिग्गज नेते उद्या दिनांक 16 मार्च रोजी एका स्टेजवरती येणार का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या मध्ये गेल्या वर्षभरांपासून जोरदार शाब्दिक युद्ध सुरू आहे. यामध्ये अनेकदा एकमेकांवरती जोरदार टीकास्त्र सोडलेले आहे. याला सुरुवात झालेली आहे ती लोकसभेच्या निवडणुकीपासून. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कमालीचा संघर्ष निर्माण झाला आणि टोकाची भूमिका झाली. तो संघर्ष विधानसभेलाही जोरदारपणे पाहायला मिळाला आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता पुन्हा आणखीन तो संघर्ष फलटण तालुक्यात जोरदारपणे सुरू आहे. ही त्याची पार्श्वभूमी आहे. हे सर्व होत असताना हे दोन्ही दिग्गज नेते उद्या दिनांक 16 मार्च रोजी मुरुम, तालुका फलटण या ठिकाणी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची 332व्या जयंतीच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावरती येणार का, हा प्रश्न संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याला पडलेला आहे. उद्या 16 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचं जन्मगाव असलेल्या मुरुम या गावामध्ये मल्हारराव होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला राज्यभरातील दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी येणार असतानाच फलटण तालुक्यातील हे दोन दिग्गज नेते गेल्या अनेक दिवसांपासून म्हणण्यापेक्षा अनेक महिन्यांपासून एका व्यासपीठावरती आलेले नाहीत आणि आता उद्या मात्र ह्या दोनही दिग्गज नेत्यांची नावे प्रमुख उपस्थितीमध्ये आहेत. उद्या हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळणार का आणि आल्यानंतर हे दोघे नेते जयंतीच्या शुभेच्छा भाषणांमध्ये एकमेकांवरती टोलेबाजी करणार का, याकडे संपूर्ण फलटण तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण गेल्या तब्बल वर्षभरापासून दोघांनीही एकमेकांवरती टीकास्त्र सोडण्यास कुठेही कचराही केली नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी हे दोन दिग्गज नेते व्यासपीठावरती एकत्र येणार का हे पाहावं लागणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि विशेषतः या व्हिडिओच्या अनुषंगानं हे दोन दिग्गज नेते उद्या 10:30 वाजताच्या मुरुमच्या कार्यक्रमात एकत्र येतील का, तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.